एकीकडे पशुखाद्याचे भाव गगनाला भिडले आहेत, तर दुसरीकडे दुधाचे भाव कमी झाले आहेत. यामुळे धुळे येथील नावारूपाला आलेला दुग्ध व्यवसाय आता संकटात सापडला आहे. धुळे तालुक्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असल्यामुळे चारा व पाण्याची देखील टंचाई भासत आहे. दरम्यान दिलासा मिळावा म्हणून दुधाचे भाव वाढण्याऐवजी घसरतच चालले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना हा व्यवसाय करणं अवघड बनत चाललंय. तसं तर हिवाळ्यात दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना चांगली मागणी असते, मात्र दुसरीकडे दुधाच्या दरात कपात होताना पाहायला मिळत आहे. पशुखाद्यातील सरकी ढेपचे पोते जवळपास दोन हजार रुपयांपर्यंत पोहोचलं आहे. त्यामुळे पशूंना खाद्य खाऊ घालावं की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर पशुपालक काय म्हणतात, तुम्हीच ऐका.
आमचा गेल्या पन्नास वर्षापासून म्हणजे पिढी जातच आमचा दुग्ध व्यवसाय आहे. हा दुग्ध व्यवसाय आमच्या आजोबांपासून तर आता आम्ही स्वतः करत आहोत, परंतु पहिले आणि आज म्हणजे एवढा फरक झालेला आहे, याला असं म्हणता येईल जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आज जे दुधाचा भाव आहे, आज दुधाचा भाव परवडत नाही. पर न परवडायला कारण असं, ढेप आणि पशुखाद्य हे गहूपेक्षा बाजरीपेक्षाही महाग आहे. म्हणजे तीन हजार तर साडेतीन हजार रुपये ढेप हे परव ढेप आहे आणि पशुखाद्य हे त्याच रेटमध्ये आहे. व तसेच हा ऊसाचा चारा हा तीन ते साडेतीन हजार रुपये टन आहे. तो यावर्षी पाऊस नसल्यामुळे भविष्यात तर चार हजार टनच्या खाली जाणार नाही आणि तो मिळतो का नाही मिळतो अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि दादरचा चाराही हा बेमोसमी पाऊस पडल्यामुळे यावर्षी दादरचा चाराही आणि ज्वारीचा चाराही मिळणं अशक्य झालेलं आहे. तरी निर्माण सरकारला एक विनंती आहे की दुधाचे भाव हे वाढायला हवं, कारण की दुधाचे भाव हे अत्यंत कमी आहे. सरकारला मला विनंती आहे, देशी दारू ही चारशे मिलीची बॉटल ही ऐंशी रुपयाला मिळते आणि हा दूधचा जो भाव आहे, हा दुधाचा भाव जो साठ रुपये लिटर आहे, हा अत्यंत बिलकुल न परवडणारा सारखा आहे, परवडणारा सारखा आहे. तरी सरकारने या ठिकाणी गांभीर्याने लक्ष घालायचं आहे, कारण की आज या गावामध्ये, या वाडी भोकर गावामध्ये या ठिकाणी असलेले जर कधी सरकारने सर्वे केला तर या ठिकाणी एम ए झालेले, बी एस सी झालेले, बी कॅम्प्युटर झालेले, असे आज उच्च प्रभू उच्च शिक्षण घेतलेले मुलांना नोकऱ्या नसल्या कारणाने त्यांनी उद्योग व्यवसाय हा चालू केलेला आहे. तरी एककडे एका लोक मुलांना नोकऱ्या मिळत नाही आणि एकीकडे हा जो दुग्ध व्यवसाय करतायत, या दुग्ध व्यवसायामध्ये यांना बिलकुल परवडत नाही. तरी या मेहरबान सरकारने या ठिकाणी लक्ष घालावं अशी मी सरकारला विनंती करतो. आणि खास करून या दुधावरती जी प्रक्रिया कर केली जाते ही या ठिकाणी या वाडी भोकर गावामध्ये ही दुधाची प्रक्रिया अत्यंत चांगल्या प्रकारे आहे. या ठिकाणी बिलकुल मिलावट होत नाही आणि या ठिकाणचं या दुधाचा जो फॅट आहे आठ ते नऊ, नऊ ते दहापर्यंत दुधाचा फॅट आहे. तरी आम्हाला आज चांगलं दूध देऊन सुद्धा परवडत नसल्या कारणाने सरकारने याकडे लक्ष घालावं.